मित्रांनो मित्रांनो आई कुठे काय करते मालिकेने प्रेक्षकांच्या मनावर पाच वर्ष अधिराज्य गाजवलं. स्टार प्रवाह वाहिनीवरील ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर पोचली होती. आई कुठे काय करते मालिकेने प्रेक्षकांना खूप चांगलं खिळवून ठेवलं होतं. या मालिकेतील नायिका अरुंधती म्हणजेच अभिनेत्री मधुराणी प्रभुलकर जितकं प्रेक्षकांनी भरभरून प्रेम केलं तसंच या मालिकेतील खलनायिकेला देखील प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर घेतलं. आई कुठे काय करते मालिकेतील संजना चांगलीच गाजली. आता संजना म्हणजेच अभिनेत्री रुपाली भोसले पुन्हा एकदा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. याबाबत स्वतः रुपालीने खुलासा केला आहे. रुपाली भोसलेने एका चॅनलशी संवाद साधताना लवकरच नव्या भूमिकेत झळकणार असल्याचं सांगितलं. यावेळी रुपालीला विचारलं, पुन्हा एकदा कमबॅक करायचा विचार आहे? तर रुपाली म्हणाली की लवकरच, कारण मलाही जास्त वेळ वाट बघायची नाही. पुढे रुपाली भोसलेला विचारलं, पुन्हा खलनायिका करायची इच्छा आहे की आता वेगळं करायचं आहे? अभिनेत्री म्हणाली की जे येईल ते करणार. असं काही नाही की हेच करणार. जर निगेटिव्हिटीसाठी विचारण्यात आलं तर माझ्यासाठी ते आव्हानात्मक असेल, कारण एक प्रेक्षकांना दि दिलं आहे तर अजून काय करता येईल. संजनाला ब्लर करणं माझ्यासाठी जास्त प्रायोरिटीचं असेल. संजनाला ब्लर करून नवीन भूमिका प्रेक्षकांमध्ये रुजवणं हा हेतू असेल. त्याच्यामुळे माझ्यासाठी हे खूप आव्हानात्मक असेल. ते मालिका संपल्यापासून रुपाली वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये पाहायला मिळत आहे. तसंच ती तिच्या आईला घरगुती व्यवसायात हातभार लावताना दिसत आहे.